आपण पाहत आहात Satyadarshan News.
महामानव संस्थेच्या वतीने स्नेहग्रामला शैक्षणिक साहित्य, फळे, किराणा धान्याची मदत. बार्शी तालुक्यातील रातंजन येथील विशेष सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक नागटिळक महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त अजित फाउंडेशन संचालित स्नेहग्राम विद्यालय कोरफळे येथे 3 वर्षापासून मुलांना शैक्षणिक साहित्य, किराणा धान्य व खाऊ फळे वाटप करून वाढदिवस सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रमातून संस्थेने सामाजिक दातृत्व जपले. अजित फाउंडेशन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेश निंबाळकर, सो विनय निंबाळकर हे स्नेहग्राम विद्यालयाचे काम पाहता अशोक नागटिळक महाराज यांनी समाजातील वंचित मुलांना मायेचा ओलावा मिळावा, भुकेचा प्रश्न लक्षात घेऊन स्नेहग्रामला ही मदत दिल्याचे यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उर्मिला काकी देशमुख, प्रमुख पाहुणे बापू नागटिळक तर महादेव काटकर, गणेश लंगोटे हे प्रमुख उपस्थिती होते. अशोक नागटिळक महाराज यांच्या सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भैरवनाथ चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांचे सत्कार करण्यात आला. यावेळी स्नेहग्रामच्या मुलांना अशोक नागटिळक यांचे अभिष्टचिंतन केले. या प्रसंगी मानवता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिव बापू नागटिळक, उपाध्यक्ष गौतम नागटिळक, महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भैरवनाथ चौधरी, किरण करंगुळे, निलेश गिराम, गणेश लंगोटे, श्याम जाधव, किरण डोलारे, अविराज नागटिळक चव्हाण, अभय हिवरे, ओंकार कांबळे, दीपक डिगे, विष्णू शिंदे, संजय जाधव, सूरज रसाळ, अरविंद आतकरे, सनी काळे, राजेश स्वामी, सारिका स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना भैरवनाथ चौधरी, सूत्रसंचालक गौतम नागटिळक तर आभार प्रदर्शन कुरंगुळे यांनी केले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.